नमस्कार मैत्रिणींनो, मी उषा, उषा फॅशनमध्ये आणखीन एका व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करीत आहे. मैत्रिणींनो, बऱ्याच मैत्रिणींची मला कमेंट आलेली होती की आजपासून आपण काय करणार आहे, ज्या काही तुमच्या कमेंट येतील, तुमचा जो काही प्रश्न असेल, कुठल्याही ताईंचा असो, एक ताईंचा असो, दोन ताईंचा असो, तर प्रत्येकीचा मी कमेंटद्वारे व्हिडिओ बनवायचा प्रयत्न करणार आहे. कारण माझ्या ज्या काही ताई आहेत, मैत्रिणी आहेत, त्यांना तो प्रश्न पडलेला असेल, त्यांना स्वतःचं ब्लाऊज स्टिच करायचं असेल, तर हा जो काही प्रश्न आहे अगदी परफेक्ट त्या तुम्ही शिवू शकता किंवा कटिंग करू शकता. या उद्देशाने मी तुम्हाला परफेक्ट कटिंग सांगणार आहे. तर एका ताईंची कमेंट आलेली होती की थ्री पीस प्रिन्स कट याची कटिंग दाखवा म्हणून आलेली होती. तर त्या ताईंच्या कमेंटनुसार मी तुम्हाला आजची जी काही कटिंग दाखवणार आहे, थ्री पीस प्रिन्स कट 40 साईजची कटोरी तुम्हाला दाखवणार आहे. तुम्हालाही दुसऱ्या कोणत्या ताईंना तुमची जी काही साईज आहे ती साईज तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही पण नक्की कमेंट करा आणि परफेक्ट कटिंग करायला शिका. अगदी मराठीमध्ये सविस्तर जी काही मी कटिंग सांगितलेली आहे ती फक्त तुम्ही व्यवस्थित पाहायची आहे आणि व्यवस्थित लक्ष देऊन पाहिलं की तुम्हाला पूर्ण कटिंग जी आहे ती व्यवस्थित समजणार आहे. त्यासाठी तुम्ही लक्ष द्यायचं आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचे आहेत आणि लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचं आहे. जितकं होईल तेवढं तुम्हाला शेअरिंग आणि लाईक करायचं आहे आणि सबस्क्राईब आणखीनही केलं नसेल सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून मी उद्या जी काही व्हिडिओ टाकन त्याचं नोटिफिकेशन येत असतं त्यासाठी. आणि आपले मागील एक महिन्यापासून जरा व्हिडिओ लेट येत होते, पण आता आपण काय करणार आहेत, कंटिन्यू तुम्हाला दररोजची दररोज व्हिडिओ जे आहे ती मी देण्याचा प्रयत्न करणार आहे. कारण आता सण वगैरे एवढे नाही, तर आता लग्नाचेच ब्लाऊज चालू झालेले आहेत, तर ते तुम्हाला आजपासून पाहायला मिळणार आहे. तुमचे म्हणजे एक दोन ताईंनी कमेंट केलेले आहेत की ताई आम्ही तुमच्या व्हिडिओची वाट पाहतात, तुमचे व्हिडिओ पाहून आम्हाला प्रोत्साहन मिळतो. ह्या छान छान कमेंट ऐकल्यानं खूप छान वाटतं. एवढं माझ्या व्हिडिओची वाट पाहत आहेत आणि माझ्याकडून तुमच्यासाठी काही देण्यासाठी म्हणजे व्हिडिओ जे आहेत ती देता येत नाहीत, त्याबद्दल खरंच मनापासून सॉरी. आणि मी दररोजची दररोज व्हिडिओ टाकायचा प्रयत्न करेन. दररोज दुपारी 11 वाजता, म्हणजे सकाळी 11 वाजता टाकन दररोज, ते तुम्ही दिवसभरात तुमचं काम करू शकता. तर इथून मागे भरपूर व्हिडिओ टाकलेले आहेत, तुम्ही नक्की पहा. सबस्क्राईब केले की तुम्हाला सर्व काही व्हिडिओ येऊन जातील. तर चला आता इथं मी पेपर घेतलेला आहे. तर ज्या ताईंची कमेंट होती ना 40 साईजचा थ्री पीस प्रिन्स कट, अगदी परफेक्ट काही टिप्स आणि ट्रिक्स ह्या फक्त तुम्हाला व्यवस्थित लक्ष देऊन पाहायचे आहेत, ब्लाऊज शिवून पाहायचं आहे. तर आता इथे पाहू शकतात आपल्याला प्रत्येक साईजनुसार उंची घ्यायची असते. तर 40 साईजला परफेक्ट उंची म्हणाल तर 14 उंची परफेक्ट आहे. आता प्रिन्स कट आहे तर आपल्याला थ्री पीस प्रिन्स कट करायचा आहे. रेग्युलरचा प्रिन्स कट जो असतो विदाऊट फ्री क्रॉसपट्टीवाला, त्याला आपल्याला काय करायचं असतं, अर्धा इंच एक एक्स्ट्रा घेत नाही आपण, याला अर्धा इंच एक्स्ट्रा घेणार आहे. जसं की आपण कटोरी ब्लाऊजला अर्धा इंच पुढच्या पार्टसाठी घेत असतात त्यासाठी. आता इथं बॅक साईडचा अगोदर तुम्हाला दाखवणार आहे, त्यानंतर मी फ्रंट साईडचं दाखवणार आहे. आता इथं बॅक साईडला पाहू शकतात 14 उंची तयार असेल तर 1 इंच आपण एक्स्ट्रा घेतात, तर इथं किती घ्यायचे आहे आपल्याला 15ची टोटल उंची घ्यायची आहे. आणि पुढच्या पार्टसाठी किती घ्यायचे आहे आपल्याला 15.5 घ्यायचे आहे. या पद्धतीने आपण ही 15.5 घेतलेली आहे. त्यानंतर आपल्याला छातीचा चौथा भाग किती आहे आपला 10. 10 मध्ये तुम्ही 2 इंच मार्जिन घेऊ शकतात किंवा 1.5 इंच पण मार्जिन घेऊ शकतात. पण बॅक साईडला जो भाग आहे तो आपण बॅकचा पार्ट जो आहे तो खालच्या पेपरवर काढणार आहे. इथे मी डबल फोल्ड पेपर घेतलेला आहे, पाहू शकतात. इकडे बंद बाजू, इकडे मी ओपन बाजू घेतलेला आहे. त्यानंतर इथं आपल्याला काजे बटन पट्टीसाठी इथे थोडासा आपल्याला पाव इंच किंवा अर्धा इंच तुम्हाला जितका लागतो तुम्ही तो सोडायचा आहे. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, इथं अशा रीतीने सरळ रेषा अगोदर आखून घ्यायची आहे. यानं काय होतं की तुमचं ब्लाऊज ओढल्या जात नाही. बऱ्याच जणींचं काय होतं की पुढच्या साईडला ब्लाऊज तंग होतो, तर त्याचं कारण पुढची साईड जी आहे बॅक साईड आपण घेणार नाही ते एक्स्ट्रा, फक्त पुढची साईड आपण एक्स्ट्रा घेणार आहे. बॅक साईडला आपल्याला 10 घ्यायचे आहे, 10 मध्ये 2 इंच एक्स्ट्रा घ्यायचं आहे. फ्रंट साईडला आपल्याला अर्धा इंच किंवा पाव इंच या साईडने सोडायचं आहे आणि तिथून पुढे आपल्याला 10 इंचाची जी काही छाती आहे ती घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये मार्जिन ॲड करायचं आहे. आता इथून घेणार आहे मी 10 इंच, तर इथं पहा 10 इंच घेतलेला आहे. तिथून पुढे आपल्याला 2 इंच मार्जिन घ्यायचे आहे. तसंच आपल्याला ही जी मार्किंग केलेली आहे आपण 15.5ची ती पण आपल्याला इथं घ्यायची आहे. आणि ही जी आपण 12ची घडी टाकलेली आहे तशीच आपल्याला इथं पण टाकून घ्यायची आहे. हे पहा, आता ही आपण बॉक्स तयार करून घेणार आहे. व्यवस्थित लक्ष देऊन तुम्ही फक्त पाहायचं आहे. माझ्या चॅनलवर तुम्हाला कुठलेही चुकीचे व्हिडिओ भेटणार नाहीत, एकदम परफेक्टच भेटणार आहेत. आणि तुम्ही लक्ष देऊन जर बघितले किंवा व्यवस्थित समजून घेतले तर ते तुम्हाला व्यवस्थित समजणार आहे. आता गळा रुंदी किती घ्यायची आहे आपल्याला, बॅक साईडला जर जास्त डीप नेक असेल तर त्यावेळेस आपल्याला गळा रुंदी 2.25 घ्यायची आहे. 10च्या नंतरचे जे काही गळे आहेत त्यांच्यासाठी आपण 2.25 घेणार आहेत. का घेणार आहेत तर आपलं शोल्डर उतरण्याचं जे काही कारण असतं ते याचं कारण तेच असतं की आपण गळा रुंदी कमी घेतली, 2.25ची घेतली आणि शोल्डर जे आहे ते आपण 3चं घेतलं तर आपल्याला परफेक्ट बसणार आहे. तर तुम्ही जर शोल्डर तुम्हाला 2.5चं तयार पाहिजे असेल तर आपल्याला इथं किती घ्यायचं आहे, 3.25, कंपल्सरी 3.25 घ्यायचं आहे. आणि शोल्डर तुमचं 2.25चं असेल कंपल्सरी तर डीप नेकमध्ये 2.25चं शोल्डर असतं. त्यानंतर आपल्याला पुढचा गळा जो आहे तो घ्यायचा आहे 6 इंचाचा आणि मोंडा पाठीमागील मोंड्याची उंची आणि पुढच्या मोंड्याची उंची सेम घ्यायचा आहे आपल्याला. 40 साईज आहे तर आपल्याला 6ची मोंढा उंची घ्यायची आहे. इथं पण आपण 6ची घेतलेलं आहे. पॉइंट पॉइंट मी जे काही शब्द ना शब्द जर तुम्ही व्यवस्थित समजून घेतले ना तर तुम्हाला कुठला क्लासही करायची गरज लागणार नाही, फक्त आणि फक्त लक्ष द्यायची गरज आहे. आता हे परफेक्ट घेतलेलं आहे. हे अंतर आपलं किती आहे हे चेक करायचं आहे. हे अंतर आपलं त्याच पद्धतीने इथलं पण आलं पाहिजे. त्यानंतर आपल्याला हे 6 आहे तर हे पण आपला 6 आले पाहिजे. यानं काय होतं की तुमची कटिंग जी आहे ती अगदी ॲक्युरेटमध्ये येते, मागे पुढे होत नाही, कमी जास्त होत नाही. त्याचं कारण तुम्हाला सांगत आहे. 6 आहे, 6चा आपल्याला मध्य काढायचा आहे 3. 3चा आपल्याला मध्य काढल्याच्या नंतर आपल्याला छातीचा चौथा भाग इथं 10 आहे, 10 टाकून घ्यायचा आहे आणि हे आपलं मार्जिन आहे. आता हे आहे पाठीमागलच्या कंपल्सरी मोंडा आपण किती ठेवतात, 1.25 आणि पुढचा असतो तो आपण 0.75 ठेवत असतो. त्यानंतर आपल्याला पाठीमागलच्या मोंड्याचा आकार जो आहे तो आपण अशा रीतीने देऊन घ्यायचा आहे. पाहू शकतात या पद्धतीने आपण काय करणार आहे, इथे जॉईन करून घेणार आहे. त्यानंतर आपल्याला पुढचाही काय करायचं आहे, अशा रीतीने इथे जॉईन करून घ्यायचं आहे. पाहू शकतात तुमचा आता इथं आपण ह्या पद्धतीने कट केलं इथपर्यंत, तर इथून तुम्हाला काय करायचं आहे, इथं मागे जर चून पडली तुमची बाही जोडल्याच्या नंतर इथं मोंड्यामध्ये चून बऱ्याच जणींची पडते, तर त्यावेळेस काय करायचं आहे तुम्हाला, इथून आपल्याला फक्त आणि फक्त पाव इंच असं घ्यायचं आहे. पाहू शकता पाव किंवा अर्धा इंच तुम्ही खाली घ्यायचं आहे कंपल्सरी. ज्यावेळेस तुमचा इथं फुगा पडल, काय होतं की हा कपडा जो आहे, इथला कपडा जो आहे तो एक्स्ट्रा तुमचा इथं फुगा पडत असेल तर हा कपडा तुमचा टीच करण्यात जातो, इतका कपडा टीच करण्यात जातो, मग आपल्याला इथं फुगा पडतो. फुगा पडला की आणखीन काय होतं, आपल्याला हा एक्स्ट्राचा जो कपडा आहे तो आपला इथून हे टीच करण्यात जातो, त्याच्यामुळे इथला रिंकल जे आहे, फुगा जे आहे ते आपल्याला पडणार नाही. तर हे तुम्ही व्यवस्थित समजून घ्यायचं आहे. त्यानंतर आता इथं वर आपण गळा रुंदी किती टाकलेली आहे, 2.25. आता खालच्या साईडला आपण किती टाकणार आहेत, 2.5 टाकणार आहेत, कारण हा प्रिन्स कट आहे. अशा रीतीने आपण हे आकार देऊन घेतलेला आहे. पाहू शकतात या पद्धतीने आकार दिलेला आहे. त्यानंतर आपण कटोरी ब्लाऊजमध्ये ही जी क्रॉस पट्टी आहे ती किती इंचाची घेतात आपण, 3.5 किंवा ती 3.5चीच कंपल्सरी असते. आता आपल्याला याला घ्यायचे आहे 3 इंच, फक्त आणि फक्त 3 इंच घ्यायचे आहे. बॅक साईडनं घ्यायचे आहे 2.5 इंच. छोटी आपल्याला क्रॉस पट्टी घ्यायची आहे. इकडे 3 घेतलेली आहे, इकडे 2 2.5 घेतलेले आहे आणि इथंही आपण 2.5 वर एक मार्किंग करणार आहे. 2.5 वर मार्किंग केल्याच्या नंतर आपण इथून ही सरळ लाईन घेणार आहेत.
पाहू शकतात, इथून ही सरळ लाईन घेतली की व्यवस्थित असं तुम्हाला मार्किंग करायला सोपं जाते. त्यानंतर आपल्याला टक्स कसा घ्यायचा आहे. आता कटोरी आपली 40 साईजला किती येते, 6ची येते. 6चा आपल्याला न घेता आपल्याला काय करायचं आहे, 6चा निम्म करायचा आहे. किती आलेला आहे, 3. 3 मध्ये आपल्याला अर्धा इंच शिलाईसाठी लागतो, तर आपल्याला इथं 3.5चं मार्किंग करायचं आहे. आणि टोटल आपली ही किती होणार आहे, मग 4चा टक्स होणार आहे. मी शिलाईसहित तुम्हाला सांगत आहे. त्यानंतर आपल्याला आता इथून घ्यायचं आहे आपल्याला 2.5 इंच, क्रॉसमध्ये थोडं घ्यायचं आहे. किती घ्यायचं आहे, 2.5 इंच. हे पहा, 2.5 इंच घेतलं म्हणजे आपला हा टक्स पॉईंट पाहू शकता 10 10.5चा 40 साईजचा आलेला आहे. आणि इथून सेंटर काढलं तरी पण हा परफेक्ट इथं टक्स पॉईंट आलेला आहे. थोडासा आपण क्रॉसमध्ये घेतलेला आहे. आणि इथून पुढे आपल्याला 1 घ्यायचं आहे, ते सॉरी 1.25 घ्यायचं आहे. हे पहा, 1.25 घेतलेला आहे आणि हा पॉईंट इथे जॉईन करायचा. आता इथून आपल्याला इकडच्या साईडने 1 इंच घ्यायचं आहे. हे पहा, 1 इंच घेतलं आणि इथून आपल्याला हा पॉईंट इथे जॉईन करायचा. हे पहा, इथं जॉईन केला, अशा रीतीने इथे जॉईन केलेला आहे. तुम्हाला जास्त जर इथे पफ्स पाहिजे असेल तर तुम्ही इथून पण हे असा गोल आकार देऊन घेऊ शकता. हे पहा, अशा पद्धतीने हे गोल आकार देऊ शकता. त्यानंतर आपल्याला इथून हा प्रिन्सचा आकार द्यायचा आहे. मी दोन्हीही तुम्हाला सांगत आहे. हे पहा, सरळ दिला तर जास्त पफ्स येणार नाही अशा रीतीने, आणि थोडासा असा दिला तर तुम्हाला इथं जास्त पफ्स मिळणार आहे. ते तुमच्यावर डिपेंड आहे कशा पद्धतीने आहे ती. आता इथं मी 1.25 घेतलेला आहे हा पॉईंट. हा पॉईंट आपला कट करण्यात जाणार आहे. त्याच्यामुळे आपण काय करणार आहे, कंबर जे आहे, कंबर किती घेतात आपण, 11.5ची. छातीपेक्षा कंबर अर्धा इंच मायनस असते. तर इथून आपण ही सरळ लाईन घेणार आहे. हे पहा, सरळ लाईन घेतलेली आहे. त्यानंतर आता हा पॉईंट आहे, इथून पुढं इथला जो भाग आहे आपल्याला इकडं घेतलेला आहे शिलाईचं, पण आपल्याला मार्जिंग फिटिंग मार्जिनमध्ये कमी जास्त होऊ नये त्यासाठी काय करतात, हा भाग कट केला जात असतो, त्याच्यामुळे आपल्याला हा पुढं घ्यायचा आहे. तर इथं आपल्याला 1.25चं मार्किंग पुढं करायचं आहे. इथली शिलाई आपली अर्धा इंच जात असते, त्यासाठी आपल्याला इथं पण अर्धा इंच पुढं घ्यायचं आहे. हे पहा, आणि हे आपल्याला इथं सरळ लाईन घ्यायची आहे.
हे पहा कुठपर्यंत घेतलेलं आहे आपण, हे घेतलेलं आहे क्रॉसपट्टीपर्यंत आणि इथून आपण हे आकार क्रॉसपट्टीचा देऊन घेणार आहे. हे पहा अशा पद्धतीने आपण हे इथं किती घेतलेले आहे क्रॉसपट्टी, आपण क्रॉसपट्टी आपल्याला कडपर्यंत घ्यायची आहे, इथपर्यंत घ्यायची नाही आपल्याला. ही क्रॉसपट्टी कुठपर्यंत घ्यायची, कडपर्यंत घ्यायची आहे. इथं किती घेतलेले आहे आपण 3 इंच, त्यानंतर इथं घेतलेले आहे 2.5 इंच, त्यानंतर इथं घेतलेलं आहे आपण टोटल 4 इंच, अडवा टक्स म्हणायचं याला 4 इंच, त्यानंतर 40 साईजचा पुढचा भाग ही 40 साईज. इथं किती घेतलेला आहे आपण 1.5 इंच आणि उभा घेतलेला आहे आपण 2.5 इंच. इथं किती घेतलेला आहे 2.5 इंच, पुढचा गळा घेतलेला आहे आपण 6 इंच, मोंढा घेतलेला आहे आपण 6 इंच. त्यानंतर मागील घेतलेले आहे खोली जी आहे ती 1.25 घेतलेली आहे, पुढची घेतलेली आहे 0.75 अशा रीतीने. तर या पद्धतीने आपण हे पूर्ण शोल्डर घेतलेला आहे आपण. शोल्डर किती घेतलेला आहे आपण हे 3 इंच आणि गळा रुंदी ही किती घेतलेली आहे आपण 2.25. तर 25 म्हणजे 2.25, 2.25 म्हणजे 2.25, 2.50 म्हणजे 2.5 आणि 2.75 म्हणजे 2.75. अशा पद्धतीने आपण हे विभाजन करत असतात. आता हे मी कट करणार आहे, मागील मोंढा आणि पुढचा हे सेम कट करणार आहे. अशा रीतीने आपण अगोदर काय करणार आहेत, मागील मोंढ्याचा आकार कट करणार आहे अशा रीतीने. बऱ्याच जणींच्या कमेंट येत होत्या ताई आम्हाला थ्री पीस प्रिन्स कट दाखवा म्हणून, तर त्यांच्या रिक्वेस्टवर मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. आता इथं काय करायचं आहे आपल्याला, फक्त आणि फक्त बॅक साईडचा जो भाग आहे तो लक्ष देऊन कट करायचा आहे. फक्त आपण फ्रंट साईड जी आहे ती फक्त आपण इथं कट करून घेत आहे. तर पाहू शकता आता इथं आपण ही दोन्ही साईड जी आहे ती सेपरेट करणार आहे अशा रीतीने, हे साईडला काढणार आहेत. आता मेन आपल्याला इथं एक्स्ट्रा जे घेतलेला भाग आहे तो आपण काय करणार आहे, इथला हा कट करून टाकायचा आहे. किंवा तुम्ही मोंढा कट करताना मागे पुढे होतो त्यासाठी मी दोन्ही पार्ट सोबत कट करत असते. तुम्ही हे एक्स्ट्राचं कट करून टाकायचं आहे आणि तिथून पुढं आपलं छातीचा जो भाग आहे तो आपण परफेक्ट इथं 12वर टाकून घ्यायचा आहे. इथलंही मार्किंग जे आहे ते आपलं आहे परफेक्ट अशा रीतीने. त्यानंतर खालचा एक्स्ट्राचा जो भाग आहे 14 + 15 इथे आपण ही मार्किंग केलेली आहे, तर हे आपण कट करून टाकणार आहे. पाहू शकतात 15 वरचा पॉइंट आपला परफेक्ट आहे. त्यानंतर इथं आहे ती 2.25 इंचाची गळा रुंदी, पाठीमागलचा गळा जो आहे तयार तुमचा 10 असेल तर आपल्याला अर्धा इंच ॲड करायचं आहे. तर अर्धा इंच ॲड केलं की आपल्याला इथं अडीच घ्यायचं आहे. वरच्या साईडला किती घेतलेला आहे आपण? 2.25 घेतलेला आहे. आता खालच्या साईडला आपण किती घेतलेला आहे? अडीच घेतलेला आहे. अशी मार्किंग केली. मार्किंग केल्याच्या नंतर आपल्याला इथं गोल गळ्याचा आकार देऊन घ्यायचा आहे. तर पाहू शकतात आपण ही पूर्ण उंची किती घेतलेली आहे, तयार तुमची उंची आहे ब्लाऊजची 14 प्लस आपण 1 इंच ॲड केलेला आहे तर 15ची टोटल उंची आहे आपली. काय आहे? 15ची उंची. त्यानंतर आपल्याला टक्स घ्यायचा आहे. 40 साईजला 4.5चा आडवा घ्यायचा आहे, उभा घ्यायचा आहे आपल्याला 4. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की उभा 4 का, तर तुम्हाला ज्यावेळेस तुमचं उंची गळ्याची डीप नेकमध्ये आहे त्यावेळेस तुम्ही टक्स किती घ्यायचा आहे? 4 घ्यायचा आहे. आणि आपण हे जे भाग आहेत ते आता इथं जॉईंट करून घेणार आहेत, म्हणजे आपल्याला हे पूर्ण कट करून टाकायचं आहे. तर हे पहा, आपण हे आपला हा पॅटर्न बॅक साईडचा तयार झालेला आहे. हे एक्स्ट्राची जी काही मार्किंग केलेली आहे ही पूर्ण आपण हे कट करून टाकणार आहे पूर्ण. आता आपण हे पुढचेही पार्ट हे क्रॉस पट्टीचा भाग कट करायचा आहे, हा आपल्याला कट करायचा आहे. गळ्याचा भाग जो आहे तो पण आपल्याला कट करून घ्यायचा आहे. तर अशा रीतीने तुम्ही एकदा जरी हा पॉइंट अशा पद्धतीने कट करून घेतला आणि ब्लाऊज शिवला ना तुम्हाला कुठेच काही प्रॉब्लेम येणार नाही. मी एवढी गॅरंटी तुम्हाला देऊ शकते. फक्त तुम्ही फिटिंगमध्ये व्यवस्थित लक्ष द्यायचं आहे, जेणेकरून तुम्हाला फिटिंग जे आहे तर ते व्यवस्थित अशी समजली पाहिजे त्यासाठी. तर तुम्ही ही लक्ष देऊन व्यवस्थित असं हे पहा, आता इथून मी हा भाग जो आहे तो कट करणार आहे इथला. त्यानंतर आपल्याला मोंडाही कट करायचा आहे. पाहू शकतात अशा रीतीने आपण हा मोंड्याचाही भाग कट करून घेत आहे. एक्स्ट्राचा आपण जी काही शिलाई मार्जिन लागते ना तो पण आपण याच्यामध्ये ॲड केलेले आहेत. आणि हे भाग जो आहे तो इथं कोन आलेला आहे तो आपण इथं सरळमध्ये कट करून घेणार आहे. तर पाहू शकतात या पद्धतीने आपण हे थ्री पीस प्रिन्स कट जे आहे ती कट केलेलं आहे, पाहू शकतात अशा रीतीने. तर मैत्रिणींनो, हे आहे आपला फ्रंट भाग आणि हा आहे आपला बॅक साईडचा. बाहीची कटिंग म्हणाल तर बाहीची कटिंग मी प्रत्येक व्हिडिओमध्ये आपली सेमच आहे. तर आपण तशी तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही कमेंटद्वारे सांगू शकता. तर अशा पद्धतीने आजच्या कटिंगमध्ये तुम्हाला जे काही प्रश्न पडेल ते तुम्ही कमेंटद्वारे विचारू शकतात. I hope तुम्हाला कुठला प्रश्न पडू नये ह्या पद्धतीने मी सांगितलेलंच आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला असला तर नक्की लाईक करा, शेअर करा. आणि बऱ्याच जणींच्या मला अशाही कमेंट आलेल्या आहेत की ताई पेपर पॅटर्नची प्राईस काय आहे, तर मी त्याच व्हिडिओ खाली सांगितलेलं आहे की प्राईस जी आहे आपली तर ती तुम्हाला व्हॉट्सअपला मिळून जाणार आहे. त्यासाठी तुम्ही व्हॉट्सअप नंबरला कॉन्टॅक्ट करा, तुम्हाला प्राईस मिळून जाईल. व्हॉट्सअप नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे, तिथे जाऊन तुम्ही मेन्शन करू शकतात.
तर चला, आजचा व्हिडिओ इथे स्टॉप करू. भेटूत पुढील व्हिडिओमध्ये उद्याच्या. तोपर्यंत बाय.